टाकायची तर सोपं आहे.
चला हा नमस्कार मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न आणि नैसर्गिक सौंदर्य पाहू शकता, माझ्या नाही आपल्या कोकणाचं.
वाट नाही केलेली ना.
<laughs> आणि आज मी चालले माझी शेती बघण्यासाठी आणि आगळीवेगळी शेती आहे.
चला चला.
जमलं.
बघूया नक्की काय आहे.
आग
भात आहे, लावणी आहे की काय आहे.
लागली. आग लागली कसं वाढली
म्हणजे आई बघा वाट काढते, कारण पूर्वीची अशी मळलेली वाट नाही आहे. खूप जणांनी आजकाल शेती करण्याचं सोडून दिले.
ही नाही वाटत बाबा, काय रे झाली एवढी वाटले.
अर्थात स्थलांतर हा मुद्दा आलाच.
बैल नाहीत ना.
<laughs> आमच्या वाडीची हकीकत सांगायचं झालं तर फक्त 2 बैल शिल्लक आहेत. म्हणजे काही दिवसांनी आम्हाला आमच्या मुलांना बैल काय म्हणतात त्याला, फोटोमध्ये दाखवायला लागतील.
ये
हे बघा,
बो बा.
हळूहळू चलाई.
चला.
अरे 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 अरे, काय रे राजे गावात पोराला सांगितलं नाही होतं बाबा, कापून मी गावात सगळं घागरा.
बाप रे बाप,
हे नेत असते ना
खूप मुश्किल आहे.
मग
पार.
बाबा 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 बाबा, ह्याच्यातून कोण जाणार असं.
तर तिथे वर चला थांब थांब.
आता तुम्हाला जे सांगत होतो ही लागवड अर्थात ही शेतीची नाही, त्यामुळे हे सगळं रान आहे. मी यंदा काय केलं आहे, जेवढी जागा पडीक होती, मोकळी होती, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल त्या त्या ठिकाणी मी काजू लावले. ऑलमोस्ट किती 30-35 ना का, 30-35 आहे तो बोलला
ते काजूया ह्या
25-30
आहे आता.
ह्या तीन लावला ना
आहे.
आता मोजता नाही येणार पण ना.
ह्या ही चांगली नाही, बराबर नाही परत ही मेली.
आणि इथून माझा असा एरिया चालू होतो. एरिया म्हणजे ही माझी जागा आहे,
चला तिथे एक मोकळी जागा आहे, तिथे जाऊया बरं.
मग तिथं जायला
अगदी अगदी पुढपर्यंत आहे. हा 30 ते 35 काजू लावलेत आम्ही,
ही मेली झाली
कारण ॲक्च्युली आईला शेती आता नाही जमत तिच्या वयोमानानुसार, आणि आम्ही एकांना दिली होती करायला.
आग लागली गवताला, एवढं का कचरा गावात वाढला, कांदे लागले त्याला.
पण अर्थात इथे डुक्कर, वानर हे सेना ह्या भाजीचं खूप नुकसान करते, त्यामुळे त्यांनाही परवडत नाही.
हं? आग काय लागली कधी नाही एवढं वाढलं गवात.
म्हणून विचार केला की <coughs> जागा मोकळी ठेवण्यापेक्षा तिथे काहीतरी एक पॅसिव्ह इन्कम, उत्पन्नाचा सोर्स म्हणून आपण काजू लागवड करूयात.
मग त्याला सांगितलं नाही होतं सुन्याला का कापणं हे
आणि मला वाटतं ही काजूची जात I think Vengurla आहे बहुतेक, मला त्यातलं तितकंसं माहिती नाही आहे.
चला. आग लागली कधी नाही गवताला ती कांदे काय रे गावात एवढं वाढलं.
छोटासा व्हिडिओ आहे पण व्ह्यू बघा. <laughs> माझा आवाज बसलेला आहे, माहीत नाही तुमच्यापर्यंत जातो की नाही, कारण काय झालं ना, कंठात कावा अडकला आहे.
राम दे. हे बघ गेल्या वर्षाची काढली ऐकलं बघ बाबा म्हटला काही सगळी काढली चांगली आहे, म्हटलं चांगली म्हटलं चांगली आहे म्हटलं, सगळ्या काढी आमच्यात लावल्या.
<laughs> असं जोक सपाट. अर्थात आरत्या भजनं, जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे आरत्या भजनं आणि जागरण, आणि अर्थात गणपती बाप्पांसाठी केलेले जागरण,
ती गेल्या वर्षात ती ती हई पहिली एक आहे. ह्या काय बऱ्याच काय नाही काढली पण ते हई मेली, हई पण मेली वाटते.
आणि याचं महत्त्व सर्वांना माहिती असेल.
चल ही मेली, ही मेली.
आई काय काय सांगते, ही एक काजू आहे.
ए बाबा ते वादायचं ते पाणी बदल्याचं अजून आहे. तो इथं नारळ देस पानं आणली सगळ्या.
हो, इथं आम्ही
हा पानं आणले तिथं दिसतात आहे
आमची ही एक अंधश्रद्धा नाही पण श्रद्धा आहे की आम्ही जागेच्या मालकाला नारळ देतो, एक श्रीफळ वाहतो आणि अर्थात सांगतो आम्ही की आमची जी काय लागवड आहे किंवा ही शेतजमीन आहे याचं नुकसान होऊ नये.
काढ काढ तू काढ पाना काढ ना देस. या हाय चांगली असेल. हा या दोन लावल्या ह्या दोन तीन
हा घ्या नारळ घ्या.
तर
हया हई मेली वाटते.
मेली ती मेली.
आता नारळ देण्याचा प्रकार इथे चालू आहे.
त्यात एकच लावली होती, ती मेली.
ही आईची ही तयारी चालू आहे.
बाकीचे आहे सगळे.
इथे थोडीफार सपाट जागा मिळते.
कधी मारला नाही पण इथं लावला नाही यावर.
आजवर त्या साईडून पण ही होती वाट होती.
नाही नाही, माती खतम.
आणि हा व्ह्यू बघा, इथून आमची खाली घरं चालू होतात.
मुलाला टाकली माती.
हे बघा, हे बघा, हे वाईट जे घर, हे जे समोर दिसते वाडीच्या बाजूला, ते माझं घर आहे.
तिथं पण एकच होती, ती पण मेली. नाही ना का दिसत मेली. हे घे आता, घे घे सटकन चढ पोरगा
आणि इथून मग वाडी खाली चालू होते. हो हो, घेऊया
काठी द्या,
घरात आहे तर.
घेऊया. ठीक आहे, चला तर मित्रांनो, हा खूप छोटासा व्हिडिओ होता.
काठी द्या, काठी द्या.
आईला घाई, अर्थात ते काम होणं गरजेचं आहे. इथे संपवतो. I think मला माहिती नाही, एवढा काही मोठा कंटेंट नव्हता, बट जस्ट तुम्हाला एक लुक दाखवला की why Konkan is
हा.
always been said that it's a heaven.
या कोपऱ्यात नाही काय ते पोरांनी लावली नाही काय?
आणि हे मी माझ्याच गावाचं कौतुक नाही करते, प्रत्येक गावात प्रत्येक वाडीत ही अशी सुंदरता तुम्हाला पाहायला मिळेल पावसाळ्यात आलात तर.
तर ते आहे तेवढे जगवा.
आमचे काही मुलं वरती, इथून वरती कातळ आहे, JK stadium. तुम्ही म्हणाल की स्टेडियम आहे की काय, स्टेडियम नाही आहे.
ए बाई, तिथं वाट असेल ए पैशात जा झोपती त्या कात्यावर वाट असेल होतं पुढं आमच्या.
त्या जागेचं नाव जलकखळ, पण पोरांनी त्याचं नामकरण केलं आहे JK stadium.
आ हाय हाय, वाटा झड गावात झडप वाटेन.
आणि या कामाच्या व्यवसायामध्ये आज आम्हाला वेळ मिळाला, म्हणजे अर्थात आम्ही जाऊ नाही शकलो, पण आम्ही मुलं गेली वरती खेळायला.
अगं बाई, दोन्ही बाजून झडप पैसा वाटेला.
खूप मोकळी जागा आहे, माहिती आहे तिथे दर्शन <laughs> तुम्हाला दाखवता येईल की नाही.
अरे ते माता ना ये.
असो, आई वैतागते.
वैतागते काय, पोरगा घरा राहिला आता पाणी भरी आता असं काय करतोस?
हो हो हो, ठीक आहे, चालेल. चला मित्रांनो, रजा घेतो. आई पुढे काय जास्त बोलता येणार नाही. Thank you, धन्यवाद आणि कीप वॉचिंग. आणि मी काल नवीन एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, प्लीज त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चल, मी जातो, तू या, तू ये नारळ घे रात्री चौकात येतो मी जातो.
आणि चला मी थांबवतो.
I I.